मध्ये गाजराच्या वड्या करणार आहोत. त्याच्यासाठी आपण हे अर्धा किलो गाजर किसून घेतलंय. आता आपण ते परतून घेणार आहोत. प्रथम काय करणार आहोत तर एक कढई ठेवली आहे तापत, त्याच्यात 2 चमचे तूप टाकलंय आणि हे गाजर आता मी तुपावर छानपैकी परतून घेणार आहे. चांगलं परतलं की नंतर त्याच्यात मी पाव लिटर दूध घालणार आहे. 100 ग्रॅम खवा पण घालणार आहे आणि आपण याच्या वड्या करणार आहोत. मी गूळ घालणार आहे आज, गूळ घालून आपण वड्या करणार आहोत. छान असं आपण परतून घेऊया. सध्या गाजराचा सीझन आहे, ही गाजरं विशेष कमी मिळतात पण आत्ता मिळत आहेत, दुसरी मिळतात ती भगवी. ही गाजरं जरा मिळायला आत्ताच सीझनला या मिळतात, नाहीतर इतर वेळी कायम ती मिळतात बाजारात दुसरी. आणि ह्या गाजराला जरा ओलसटपणा असतो, त्याला शुष्क असतात ती गाजरं. तर आपण किस परतून घेतला आहे, आता आपण त्याच्यावर झाकण ठेवणार आहोत, हे बघा किती छान असा बावला आहे आपला किस. मी यामध्ये पाव लिटर दूध घालणार आहे. आपण छानपैकी दुधात गाजर शिजवून घेऊया झाकण ठेवून. पुन्हा मी झाकण ठेवून आपण दूध आटवून घेऊया त्यातलं. आटलंय. आता आपण हा बारीक केलेला एक 100 ग्रॅम खवा आहे तो घालते मी त्याच्यात.
खव्यानं बर्फीला मऊपणा येतो आणि चवही छान लागते. गाजराची बर्फी होईल. आणि यामध्ये आपण साखर न घालता गूळ घालणार आहोत. खवा आता व्यवस्थित आपला मिक्स झाला आहे किसून घेतल्यामुळे. आता आपण याच्यात गूळ घालणार आहोत. साधारण 200 ग्रॅम गूळ घेतला आहे मी. हवा असल्यास कलर घालायचा, आपण काय जरूर नाही. हे अधूनमधून परतत राहायचं आणि पूर्णपणे आपला एकदम असा गोळा तयार होईपर्यंत आपण हे शिजवून घ्यायचं आहे. आता अशी आपण सगळीकडे सारखी करून घेऊया. गरम आहे मग जरा. आता आपली ही वडी थापून झालेली आहे. आता आपण थोडं गार्निशिंगसाठी पिस्ते टाकते. जरा कलर कॉम्बिनेशन बघायचं. आता आपण हे असं जरा वाटीनं प्रेस करूया, म्हणजे टाकलेले पिस्ते पण व्यवस्थित बसतील आणि सारख्या होतील वड्या. थोड्या वेळानं गार झाल्यावर किंवा आत्ता वड्या पाडून ठेवल्या तरी चालतील, नंतर आपण त्या काढायच्या. अजून ते गरम आहे, थोडं सेट व्हायला वेळ लागेल, पण नंतर वड्या पाडायच्या. हे आपली छान गाजराची वडी सेट झालेली आहे. आता आपण ती कापून घेऊया आणि मग आपल्याला हव्या त्या आकाराची आपण कापून घेऊ शकतो. हे आपण कापून घेणार आहोत. अशी वडी आपली कापून झालेली आणि ह्या बघा किती सुंदर अशा मऊसूत वड्या झालेल्या आहेत. तर आपण ह्या छानपैकी सेट करून घेऊया. ह्या बघा किती सुंदर झाल्या आहेत त्या, व्यवस्थित उकडतायत, एकदम मऊसूत, म्हणजे त्याच्यात खवा घातलेला असल्यामुळे त्या वड्या मऊसूत आहेत आणि एकदम अशा छान झालेल्या आहेत वड्या. कलरही छान आला आहे आणि एकदम छान वड्या झालेल्या आहेत. तर आपण त्या डिशमध्ये काढून घेऊया.
अशा या आपल्या गाजराच्या वड्या किंवा बर्फी खाण्यासाठी तयार आहे. यामध्ये खवा घातलेला आहे, त्याच्यामुळे ती एकदम कडकडीत न होता मऊ लुसलुशीत अशी वडी आहे. अगदी कोणीही खावी अशी आहे. बरं, त्याच्यात आपण साखर न घालता गूळ घातलेला आहे. अशी आपली गाजराची पौष्टिक वडी खाण्यासाठी तयार आहे. आता ही वडी मी कशी केली, गाजरं किती घेतली, काय घेतलं, दूध किती घातलं, खवा घातला, सगळं माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.